नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं AL Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस यासाठी विचारण्यात येणारे काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जिल्हा न्यायाधीशाची निवड खालीलपैकी कोण करते? जिल्हा न्यायाधीशाची निवड खालीलपैकी कोण करते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच राज्याचे राज्यपाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय केव्हा सुरू करण्यात आले? भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय केव्हा सुरू करण्यात आले? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच दोन हजार दहा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्यात किती जिल्हा व सत्र न्यायालय आहेत? महाराष्ट्र राज्यात किती जिल्हा व सत्र न्यायालय आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच एकोणतीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. मुंबई उच्च न्यायालयाचे खालीलपैकी कोणते खंडपीठ नाही? मुंबई उच्च न्यायालयाचे खालीलपैकी कोणते खंडपीठ नाही? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच पुणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतात ग्राहक न्यायालयाचे किती स्तर आहेत? भारतामध्ये ग्राहक न्यायालयाचे किती स्तर आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच तीन स्तर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात शेवटी स्थापन झालेले न्यायालय कोणते आहे? भारतातील सर्वात शेवटी स्थापन झालेले न्यायालय खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक अमरावती उच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, भारतात कुटुंब न्यायालय कायदा कधी अस्तित्वात आला? भारतामध्ये कुटुंब न्यायालय कायदा कधी अस्तित्वात आला? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय संविधानात सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना कोणत्या कलमाद्वारे पदावरून काढू शकतात? भारतीय संविधानात सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना कोणत्या कलमाद्वारे पदावरून काढू शकतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कलम एकशे चोवीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे किती न्यायमूर्ती आहेत? भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे किती न्यायमूर्ती आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चौतीस न्यायमूर्ती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले बाल न्यायालय कोठे सुरू झाले आहे? भारतातील पहिले बाल न्यायालय कोठे सुरू झाले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच दिल्ली या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. दादर व नगर हवेली कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात? दादर व नगर हवेली कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात? ऑप्शन क्रमांक एक मुंबई उच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाने पहिले हरित खंडपीठ स्थापन केले? खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाने पहिले हरित खंडपीठ स्थापन केले? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच कोलकाता उच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जनहित याचिका कोणत्या सरन्यायाधीशांनी प्रस्थापित केली? जनहित याचिका कोणत्या सरन्यायाधीशांनी प्रस्थापित केली? ऑप्शन क्रमांक तीन पी न भगवती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोलकाता उच्च न्यायालय कोणत्या वर्षी स्थापन केले गेले? खालीलपैकी कोलकाता उच्च न्यायालय कोणत्या वर्षी स्थापन केले गेले? ऑप्शन क्रमांक तीन अठराशे बासष्ट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ग्रहाची कक्षा पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे? खालीलपैकी कोणत्या ग्रहाची कक्षा पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच शुक्र ग्रहाची हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. इंद्रावती नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? इंद्रावती या नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच ओडिसा या राज्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लाभली आहे? भारताला सर्वात जास्त भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशाची लाभलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच बांगलादेशाची हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा कोणाकडे देतात? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा कोणाकडे देतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच राष्ट्रपती यांच्याकडे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, स्टेट बँक ऑफ इंडियाचे पूर्वीचे नाव काय होते? स्टेट बँक ऑफ इंडियाचे पूर्वीचे नाव काय होते? ऑप्शन क्रमांक एक इम्पेरियल बँक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, अंजीर पिकाचे उत्पन्न सर्वात जास्त कोठे घेतले जाते? अंजीर या पिकाचे उत्पन्न सर्वात जास्त कोठे घेतले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच राजेवाडी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ग्रामसभेच्या एका वर्षात किमान किती सभा घेणे बंधनकारक असते? ग्रामसभेच्या एका वर्षात किमान किती सभा घेणे बंधनकारक असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच चार सभा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सुजवटी हा कुपोषणाचा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? सुजवटी हा कुपोषणाचा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच प्रथिनांच्या कमतरतेमुळे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, औंढा नागनाथ हे प्रसिद्ध ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? औंढा नागनाथ हे प्रसिद्ध ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच हिंगोली जिल्ह्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच राधानगरी अभयारण्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, रवींद्रनाथ टागोर यांनी एकोणीसशे सतरा साली खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले? रवींद्रनाथ टागोर यांनी एकोणीसशे सतरा साली खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच नॅशनलिझम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कर्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? कर्हेचे पाणी हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणी लिहिले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच आचार्य आत्रे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्य मानव विकास मिशनचे मुख्यालय कोठे आहे? महाराष्ट्र राज्य मानव विकास मिशनचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे रस्त्याचे जाळे कोठे आहेत? जगातील सर्वात मोठे रस्त्याचे जाळे कोठे आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच अमेरिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जीवनसत्वाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? जीवनसत्वाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच फुंक या शास्त्रज्ञाने हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? आधुनिक आवर्त सारणी ही कशावर आधारित आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच मूलद्रव्याचे अणुअंक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.